हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. टी व्हीचा आवाज कमी कर रे.
अजून
तर बघा, आता नाश्ता वगैरे झालेला आहे मस्तपैकी.
तर बघते.
आणि माझ्या फ्रीजमध्ये एवढा बर्फ झालेला, एवढा बर्फ झालेला तुम्हाला काय सांगू. ते बर्फ काढला ना माझ्या हातात एवढे थंड थंड पडलेत ना, काय सांगू, असे एकदम गारटल्यासारखं. काय माहिती माझ्या फ्रीजरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, खूप बर्फ होतोय. तर चला, आपलं आज पार्सल पण आले, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. आणि आता माझे जेवढे माझे फॅमिली मेंबर सगळे आहेत, जे सगळे माझे व्लॉग बघतात त्यांना सगळ्यांना माहीत झाले, हां आज हे केलं, हो मला माहिती आहे असं बोलतात. तर सगळ्यांना झाले. माझे काल नणंद बोलती, तर मी भाजीला जात होते ना, तर म्हणत होत्या नाही का, इथली भाजी इथं मा छोटंसं आमच्या इथं आहे ना, तिथं भाजी नाही छान भेटत, आम्ही तिकडून आणतो. तर मी त्यांना बोलले की भाजी इथं नाही छान भेटत, तिकडून आणते. तर हो मला आहे माहिती चांगलं. माझे नणंदबाई असं बोलतात, मागच्या लाईनलाच राहतात. तर चला आत्ता मुद्द्यावर येऊया. तर चला तुम्हाला दाखवते आता, पहिलं बर्फ दाखवते. एवढा भारी वाटतो ना, मला असं वाटतं मी लहान असते ना खरंच खेळले असते शपथ. तर चला दाखवते बर्फ. हे बघा कसला बर्फ जमलाय, वाव, हे बघा कसला मोठा मोठा झालाय. म्हटलं पाणी, हे बघा इकडे पाणी, मी ते बटन लांबलेलं ना, तर ब पाणी वितळायचं, तर ते काय किती कधी वितळणार एवढा बर्फ, म्हणून मी बघा काढला असा एवढा एवढा थंड थंड आहे बघा, एक बादली भरली आखी. हे बघा, कोणाला पाहिजे असं तर सांगू शकता पगळायच्या पहिलं. मी ब्लॉग पा टाकूसपर्यंत ते पगळून जाईल, काय बोलतात वितळून का पगळून काय माहिती. तर चलो आज पार्सल काय आले बघू. हे बघा, तर तिचं पार्सल आहे, तर ती अनबॉक्सिंग करणार आहे. <laughs> बॉक्सच नाही आहे त्याला, तुम्हाला तर बघताच कळलं असून काय आहे. तर तिच्यासाठी बॅग मागवली आहे बघा, तर ती तुम्हाला दाखवणार आहे. तर आता शाळा आहे ना परवा, तर मग म्हटलं तिला पण ताईसारखी सफारीची ब्रँडवाली बॅग पाहिजे. बघा अशी आहे बॅग, <laughs> आवडली. त्याला कवर पण आहे का बघ बरं ताईसारखं पाणी ह्याचं, नाहीतर रेनकोटचंच हे करायला लागेल. तर त्याला वॉटरप्रूफिंग कलर हे पण आहे बघा कवर, पाऊस आला की नाही का आपण त्याला लावू शकतो, त्याला जॉईंट आहे.
अम्मा वरलं झालं कसं सुकवायचं आता याला?
नाही ते प्लॅस्टिक आहे, आपोआप पाणी हे होऊन जातं. बघा तसं लावायचं ते काय काय निघाले आहे ना.
बरोबर.
तर बघू त्याच्यावरचं प्लॅस्टिक कितीची आहे बॅग, मला काय माहिती नाही बरं का, मिस्टरांनी ऑर्डर दिली तिचे पप्पा
पाचशेचं काय नाही,
पाचशेला आहे. मग
ते अंकल बोलले आणि काय केलं?
होय. तर मग आता ती आहे ना, तिला आता असं झालं ती कधी बुक्स भरण आणि कधी नाही. बुक्स कधी भरणार बॅगेत? काल बुक्स आणले माझ्या मुलीने, कवर पण लावले बघा.
ए टाक मध्ये
आ टाकू. आता बॅग भरतीये तिचे बुक्स बघा. माझ्या मुलीनं काल कवर पण टाकले.
स्टिकर आणायचे.
हो बाई, सगळं नवीन. आता बॉक्स, आता काय राहिले, टिफिन बॉक्स आणि बॉटल आणि शूज आहे ना, गेल्या वर्षीचाच मी घालणार ह्या वर्षी. येतोय बरोबर. आणि तो शूज पण आहे ना, आठशेला आहे, सातशेला स्कूलचा. तर फक्त आता तिला बघा काय राहिले टकलू. हां, काय घ्यायचंय?
सगळं व्हायचं
हा ना, दरवर्षी बघा सगळं नवीन पाहिजे नाही का. लकी चाम्प आहे म्हणून तिचे पप्पा तिला सगळं घेतात नवीन. तर एवढा फायदा नाही घ्यायचा आहे ना.
घेणार ना मी.
हा ना,
मी छोटी मुलगी आहे बाबाची.
हा ना, पप्पाची खूप लाडकी आहे बरं काही. ती बोलले ते ते लोकांनी मला ऑर्डर दिली, मला हे माहीत पण नाही माहिती आहे का. आता ऑर्डर आल्यावर मला माहिती झाले की त्यांनी ब बॅग मागवली. <laughs> तर बघा कसं मन लावून भरते. तर कंपास पेटी नाही घेणार?
का ठीक आहे माझ्याकडं.
नाही घ्यायची. गेल्या वर्षीचे किती सारे आहेत
मला नाही माहित, मला पाहिजे. नाही तर मी स्कूलला जात नाही.
बघ. हा का, नको जाऊ, धुणे भांडे कर
मी का करू?
मग.
नोकरी मी नोकरी
हा बघ कशी बोलती नाही का, मी नाही घेतलं तर स्कूलला नाही जाणार. बघा आपल्याला दोन चप्पल पडायच्या. <laughs> तर चला तिचे बॅग बुक भरू द्या. नाव टाकायचे का फक्त कवरच लावलेत ना फक्त, त्याला स्टिकर पाहिजे. आता त्याला स्टिकर लाव आणल्यावरच ती बुकला नाव टाकणार, नाही तर असं नाही पाहिजे तिला. तर इकडं काय बघा, सामी सामी कुणा कुणा कुणाला आवडतं सॉन्ग नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतं माहिती आहे का. तर मी दिव आ काय <laughs> बघा स्टेप बघा, असा मस्त नाश्ता केला आज, मस्त शेपूची भाजी.
आताच मला
मला पालेभाज्या खूप आवडतात माहिती आहे का, असं मला रेड रेड भाज्या नाही आवडत. तर मी आज मस्त अशी शेपूची भाजी आणि चपाती खाल्लेली आहे. तर असं मला झोप यायला लागली ना, काय सांगू. तर काय पण नको का पप्पा ओरडतील.
कापलंय ते.
हां, तर बघा हे बुक्स ठेवायचं टेबल आहे ना, मी तो जुना झाला म्हणून वरती नेऊन ठेवलाय बेडरूममध्ये. तर इथं बुक्स बघा माझे खाली आहेत. मी थोड्या दिवसांनी आणणार आहे बुक्स. बुक्स ठेवायसाठी छोटासा टेबल. या बघा मी कालच नवीन दोन खुर्च्या पण आणल्या. माझ्या खुर्च्याच तुटतात नाही का, तुटलेल्या. मग मी अशा काल बघा दोन चेअर आणल्या. ते घ्यायला गेले तिकडं नाही का खूप साडेचार हजार पाच हजार असे बोलत होती. तर टिपॉय सारखं नाही का.
मम्मी मॅथ्सला वर्क एवढी मोठी.
हा मग तू फोर्थला गेली आता. तर गेले होते काल बघायला, पण ते मला नाही का मनासारखं पण नाही, खूप प्राईस सांगत होते, म्हणून मी बोलले दोन तीन दिवसांनी येते. पण म्हटलं आता माझी उद्या ॲनिव्हर्सरी आहे ना, तर मी त्याच्या मला काय नाही आवडत असं नटायचं वगैरे, फक्त साड्या, मी साड्या तर सारखं घेत असते. मग मिस्टरांना बोलणार मला गिफ्ट घ्याय घ्यायच्या पहिलं, सॉरी बदल्यात मला टिपॉय घेऊन द्या. <laughs> ते बुक ठेवायला तर वरचा टेबल मी आता खाली नाही आणणार. तर बघा चला बघूया आज मी मस्त मस्त अशी शेपूची भाजी लय भारी झालेली, एकदम टेस्टी. तर असं जरा मला हिरव्या भाज्या खूप आवडतात. मी काल काय काय आणले हिरव्या भाज्यामध्ये, सगळ्या भाज्या आणल्या, करडई, अजून चवळी.
मम्मा एवढी भरली बॅग.
हा बघ भरली का, उचलणार ना, बघू घालून. तर बघा बघूया आता उचलती का नाही. आयुष्य तू ती नको ना फाटून बॅग. बघा एवढं वजन घेऊन जायला लागतं रे बाबा. दरवर्षी गव्हर्नमेंट बोलतात बॅगचं वजन कमी करणार कमी करणार, कमी काय नाही होत. आता परत रिक्षावाल्याला फोन करायचं
ए नाही, मी रिक्षात नाही जात, डबल सीट घ्यायला लावते.
तर बघू आता काय दुसरं रिक्षात नाही बोलतीये, मला नाही होत बाबा एवढं लांब चालायला.
हं?
तर बघा कशी
आम्हाला पप्पा बोललेत मम्मी सोडायला येणार, मला नाही जायचं.
होय, मग दवाखान्यात रोज न्यायला लागेल मला. तर चला बघूया असा मस्त आहे बघा झाली बघा तयारी शाळेची. आणि बॉटल टिफिन बा गेल्या वर्षीचा ने ना. आ
हा, तो पप्पाला द्यायचं, पप्पा ते तीनशे.
नवीनच पाहिजे सगळं, असे आहेत आजकालची पोरं. पण जाऊ दे मला नाहीत पैसे संपले, नाहीत पैसे, फोनमध्ये पैसे नाही.
पप्पा दहा रुपये दे ना प्लीज. फोन पे मध्ये हाय प्लीज. आहेत मला माहिती, पप्पाने टाकलेत. म्हणजे मला दे दे दे.
नाही नाहीत पैसे, नाहीत नाहीत. हा कशी लागत आहे. सारखं दुकानातलं पाहिजे खायला, चपाती भाजी नको खायला नाही का. तर चला आजचा ब्लॉग इकडे शेपूची भाजी दाखवायची राहिली ना. हे बघा अशी मस्त अशी शेपूची भाजी केलेली मी बरं का, कशी वाटली बघा, लय मस्त भरून जेवले मी. आता इकडे चपाती खाल्लेली संपल्या बघा, एक लास्ट करपलेली. इकडं कणिक मळलेला आहे पण आता कोण नाही खात, आता वरण भात नाही तर दुसरं.
काय काय मम्मा?
भाजी चपाती नाही खाल्ली ना, शेपू बनवली म्हणून.
कणिक म्हणजे
पीठ.
तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
ताई पण.
तर माझ्या पोरीला दुकानला जायचं आहे, ते पैसे आहेत माझ्या फोनपेला, तर ती नाही ऐकणार. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चलो बाय. उद्याचा व्लॉग खूप भारी होईल बहुतेक.
काय उद्या?
उद्या माझा ॲनिव्हर्सरी आहे.
मला बाहेर जायचं हॉटेलमध्ये घेऊन.
कालच पप्पांनी बोलले चायनीज पार्टी केली ना आम्ही काल.
नाही नाही, आम्हाला बाहेर हॉटेलमध्ये.
पप्पा काय बोलले रात्री?
हा, त्या काल का द्यायचं होतं, उद्या द्यायला पाहिजे होतं ना, मग हॅपी बोलते.
<laughs> ते रात्री काय बोलले की माझ्या उद्या ॲनिव्हर्सरीची पार्टी आजच आहे, तर चायनीज मागवलेली शेजवान राईस. तर बघूया आता उद्या काय होते. तर चला उद्याचा बघ बघायला विसरू नका.
ई.
चलो बाय.